आपली माणसं आपली असतात, काळीज उगाच कुणासाठी धडकत नाही. आपली माणसं आपली असतात, काळीज उगाच कुणासाठी धडकत नाही. ज्याच्या घरी कुणी वाट बघणार असतो पोरानो, तो आयुष्यात कधी आणि कुठंच अडकत नाही, कुठंच अडकत नाही. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण वाचला फक्त मार्कांसाठी, त्यांचा पराक्रम पाहिला, परंतु त्याची मातृभक्ती थोडीशी आपण दुर्लक्षित केलेली आहे. पुन्हा एकदा इतिहासाची पाने चाळा, चाळून बघा. छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्यावेळी कोणत्या मोहिमेवरती गेले, आई जिजाऊचा आशीर्वाद घेऊन गेले, त्यांच्या चरणावरती माथा टेकून गेले, कारण त्यांना माहीत होतं. लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज आई जिजाऊच्या संस्कारामध्ये वाढले म्हणून मोगलाशी नडले, प्रतापगडावरती अफजल खानाला पाडले, कारण त्यांना ठाऊक होतं आईच्या आशीर्वादाशिवाय जगामध्ये कोणी चमत्कार घडवू शकत नाही. लक्षात ठेवा पोरांनो, आईच्या आशीर्वादाशिवाय जगामध्ये कोणी चमत्कार घडवू शकत नाही. पण आईनं तुमच्यासाठी देवाकडे काय मागितलं, देव सुद्धा ते देण्यापासून अडवू शकत नाही, देव सुद्धा ते देण्यापासून अडवू शकत नाही. हे टेक्निक शंभर टक्के करायचं आहे पोरांनो, उद्यापासून तुम्ही शंभर टक्के करायचं आहे, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येणार आहे. पहिलं टेक्निक आईच्या पाया पडायचं, दुसरं टेक्निक चेहऱ्यावरती हास्य पाहिजे, आणि तिसरं महत्त्वाचं सांगतो, जगाच्या पाठीवर काही जरी झालं तर आपल्या आई वडिलाशी कधीही खोटं बोलायचं, कधीही खोटं बोलायचं. अरे आवाज येऊ द्या की, कधीही खोटं बोलायचं का? वाय? कारण महत्वाचं आहे, तुम्हाला तेच सांगणार आहे. आपल्या शरीराची गाडी चालायला दोन चाक असतात. किती पोरांनो? एक आपलं माइंड, एक आपला हार्ट, म्हणजे मन आणि मेंदू, ही दोन चाकं जी आपल्या शरीराला चालवत असतात. तुम्ही ज्यावेळी तुमच्या आईशी खोटं बोलता, आईचा फोन येतो, बाळा घरी यायला किती वेळ लागेल, तुम्हाला माहिती एक तास लागणार आहे, तुम्ही म्हणता आई पाच मिनिटात आलो. खास करून आपण मोठी माणसं म्हणत असतो, बघा म्हातारी आपल्या घरात असते, बायको जेवत असते, तर आई म्हणते थांब पोराला आधी फोन लाव, ह्याला माहिती एक तास लागणार आहे, तुम्ही काय करता, आई पाच मिनिटात आलो. कधी आईशी खोटं बोलायचं नाही, कारण हे आपलं जे हार्ट आहे, मन आहे, त्याला सगळं माहीत असतं हे खोटं बोलतंय. त्यावेळी आपलं शरीर आणि हार्ट इन बॅलन्स व्हायला चालू होतं आणि तिथून पुढं तुम्हाला आजार लागायला चालू होतात. मी काय म्हणतो लक्षात ठेवा, आयुष्यात कुठली माणसं सुखी आहेत तुम्हाला पटत नसेल, या भागात एखादा वेडा माणूस कुठला दिसला तुम्हाला, वेडा माणूस काय करतो, गटारीचं पाणी पितो, शिळंपाका खातो, कचऱ्यातलं खातो, त्याला उचलायचं आणि लगेच दवाखान्यात घेऊन जायचं, त्याचं रक्त काढून घ्यायचं आणि त्याचं सगळं रिपोर्ट चेक करायचं, हिमोग्लोबिन सोळा असणार त्याचं, शुगर नाही, बीपी नाही, काही सुद्धा नाही, लक्षात ठेवा. कारण पूर्वीची माणसं का जगत होती, बायकांना काय काम होतं, मोठ्या घरातल्या बायका निवांत घरात बसून असायच्या, जाडे आपल्या आज्या बघा गलेलट्ट असायच्या, शंभर वर्ष जगायच्या, त्यांना कुठला आजार लागत नव्हता. मग आज का लागतोय? आपलं शरीर आणि मन इन बॅलन्स होतंय. तुमच्या आई वडिलाशी ज्यावेळेस तुम्ही खोटं बोलता त्या पेशींना कळतं हे खोटं बोलतंय. आई वडिलाशी कधी खोटं बोलायचं नाही, कारण जगाच्या पाठीवर तुमची मनापासून वाट बघणारे दोनच व्यक्ती आहेत, त्यातली एक व्यक्ती महत्वाची असते आई. आणि ज्याच्या घरी कुणी वाट बघणारं असतं पोरांनो लक्षात ठेवा, तो आयुष्यात सर्वात नशीबवान माणूस आहे.
तुमच्याकडे करोड रुपये आहेत, अरबो रुपये आहेत, जर तुमच्या घरी कोणी वाट बघणारं नसलं तुमच्यासारखा कमनशिबी कोण नाही. आणि म्हणून तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे, जर तुमच्या घरी कोणी वाट बघणार असेल तुम्ही कसं अडकत नाही. लक्षात ठेवा, एक छोटंसं गाव होतं, गावामध्ये शेतकरी होता, शेतकऱ्याने एक वासरू पाळलं होतं. ते वासरू सकाळी मस्तपैकी जंगलात जायचं, संध्याकाळी घरी यायचं, त्याला चरायला कोणी नेत नव्हतं. गावातले लोक आश्चर्य करायची, बापरे किती छान वळण लावलंय वासराला, एकटं जंगलामध्ये जातोय, मस्तपैकी घरी येतंय, दावणीला उभा राहतोय शेतकरी, याचा फक्त त्याला रस्सी बांधायचा. लक्षात ठेवा, तुमचे संस्कार जर खरोखर बाहेर चांगले दिसले, लोक फक्त तुमचं नाही, तुमच्या बरोबर तुमच्या आई वडिलाचं आणि शिक्षकाचं सुद्धा कौतुक करतात. म्हणून आपलं संस्कार, आपलं वळण, आपलं चालणं ढालणं नेहमी चांगलं ठेवायचं पोरीनो. ते जर वासरू सकाळी जंगलामध्ये जायचं, मस्तपैकी चरायचं, एक दिवस जंगलामध्ये चरत चरत ते वासरू खूप आतमध्ये गेलं, त्याच्या सुद्धा लक्षात आलं नाही की दिवस कधी मावळला. ज्यावेळी दिवस मावळला त्याला कळालं की आपण आता रस्ता चुकलेलो आहे. जर दिवस असता आपल्याला कळालं असतं की आपलं रस्ता कुठे आहे, आपलं गाव कुठे आहे. आणि ज्याप्रमाणे दुष्काळात धोंडा महिना म्हणतात त्याप्रमाणे बरोबर त्याच्यासमोर एक वाघ वाघ आला आणि त्या वासरासमोर उभा राहिला. ते वाघाला कळालं की आता मस्तपैकी आपल्याला कवळी लुसलुस शिकार भेटलेले, परंतु वासराला आपलं मरण स्पष्टपणे समोर दिसू लागलं, कारण जंगल वाघाचा रस्ता आपल्याला माहित नाही. शेवटचा प्रयत्न म्हणून ते वासरू जिकडं वाट दिसेल तिकडं पळू लागलं. वाघ मात्र आनंदात डौलात डुलात त्या मस्तपैकी वासराच्या मागे पळत होता. वासरू पुढं, वाघ पाठीमागे, एक गोल खड्डा होता, खड्ड्यामध्ये दलदल होती. ते वासरू अंधारात गेलं आणि दलदलीमध्ये जाऊन अडकलं. वाघ सुद्धा आनंदाच्या भरात मागे पळत होता, त्याला पण ती दलदल दिसली नाही, ते दलदलीमध्ये गेला आणि वाघ सुद्धा अडकला. आता ते वासरू आणि वाघ याच्यामध्ये फक्त पोरानं दोन फुटाचं अंतर राहिलं होतं. त्या वासराने श्वास घेतला, मागं बघितलं आणि गालात खुदकन हसलं. तो वाघ म्हटला, हसायला काय झालं? जी अवस्था माझी आहे तीच अवस्था तुझी आहे. जर या दलदलीमध्ये अडकून मी मेलो तू सुद्धा मरणार आहेस. ते वासरू म्हणलं नाही, मला काही सुद्धा होणार नाही. तो वाघ म्हटला कसं काय? ते वासरू म्हटलं वेट अँड वॉच, जरा थांब आणि बघ, मग तुला कळल. इकडे रोज सहा वाजता येणारं वासरू घरात आलं नाही. शेतकरी हवालदिल झाला. त्यानं आजूबाजूची आठ दहा माणसं गोळा केली, दिवाबत्तीची सोय केली आणि जंगलामध्ये शोधत शोधत त्या ठिकाणी गेले की ज्या खड्ड्यात वासरू आणि वाघ अडकलेलं होतं. आता मला सांगा, त्या वाघाला कोण बाहेर काढेल का? शेतकऱ्यांना रस्सीच्या आणि बांबूच्या साह्यानं हळूच ते वासरूला बाहेर काढलं. ते वासरू सुद्धा तुमच्यासारखं आगाव होतं. लागलेला चिखल असा टुंग टुंग करून झाडला आणि ते वासरू वाघाला काय म्हणाले, एवढं पोरून लक्ष देऊन ऐका आणि आयुष्यभर काळजामध्ये कोरून ठेवा. ते वासरू त्या वाघाला म्हणतं, ये वाघा ऐक, आपली माणसं आपली असतात, काळीज उगाच कुणासाठी धडकत नाही. आपली माणसं आपली असतात, काळीज उगाच कुणासाठी धडकत नाही. ज्याच्या घरी कुणी वाट बघणार असतो पोरानो, तो आयुष्यात कधी आणि कुठंच अडकत नाही, कुठंच अडकत नाही.
विठ्ठल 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 विठ्ठल. जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, घडीभर जिंदगीचा भरोसा.
असावी नाही. दुःखाच्या त्या सागरात येई आनंदाची लाट. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट.